नमस्कार, मी उज्ज्वला, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विशाळगड अतिक्रमण मुक्ती आंदोलनात झालेल्या हिंसक घटनांचं समर्थन नाही, पण अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासन गेली दीड वर्ष गप्प का? माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांचं सरकारवर खापर. विशाळगड परिसरातील मुस्लिम कुटुंबियांवर हल्ले करून नासधूस केल्याप्रकरणी Kolhapur आतील मुस्लिम समाजाकडून दसरा चौकात झाली निदर्शनं. अधूनमधून मुसळधार, जिल्ह्यातील नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत पुन्हा वेगानं वाढ. राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी एकोणतीस फूट सात इंचांवर, पस्तीस बंधारे पाण्याखाली. कळंबा पाणलोट क्षेत्रातील अनिर्बंध बांधकामांमुळे नैसर्गिक ओढे आणि जलस्रोत मुजले, तलावाच्या पाणी पातळीत अपेक्षित वाढ नाही. आणि तुटलेले अवयव जोडण्यासाठी किंवा शारीरिक सौंदर्य वाढवण्यासाठी प्लास्टिक सर्जरी ठरते वरदान. प्लास्टिक सर्जरी दिनानिमित्त B News चं विशेष वृत्त.